हिवरखेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय येथे शाखेचे मीडिया प्रमुख बाळासाहेब नेरकर यांना 1 जानेवारी 2024ला शिव ऊर्जा प्रतिष्ठानचा दिव्यांग ऊर्जा हा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यांनी दिव्यांगांवर मात करून सर्वात उंच कळसुबाई शिखर सर केली आहे. त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचा हिवरखेड ओमशांती शाखेच्या मुख्य संचालिका ब्रह्मकुमारी रश्मी दिदी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सेवेचे महत्त्व सांगताना सेवा परमो धर्म म्हणून निराश्रितांना, दिव्यांगांना संत गाडगेबाबा सेवा समितीच्या माध्यमातून मित्रांच्या सहकार्याने दशसूत्रीचा जागर करणारे बाळासाहेब नेरकर यांचा मुख्य शाखेमध्ये शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केलाय. यावेळी देवीदास फोफसे, देवीदास डांगे, मोहन मानसेता, गजानन पिंजरकर, संतोष शर्मा, रमेश येऊल, विलास झगडे यांच्यासह ओम शांती शाखेचे पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
अच्छे अच्छे लोग तरसते हैं और चढ़ने के लिए भी तरसते हैं, क्योंकि चढ़ते चढ़ते उनको धाप लगती है, कोई गिरने का डर लगता है और पसीना लोट हो जाते वो बीच में से वापस छोड़ के आते। लेकिन हमारा जो परिवार था 84 दिव्यांगों का, वो दिव्यांग परिवार को एक ऐसा जो जिन्होंने ये शिव ऊर्जा प्रतिष्ठान स्थापना की, वो आदमी भी खुद एक पैर से दिव्यांग है। उसने अपने दिव्यांगों के लिए आज तक 400 दिव्यांगों को गए 12 साल में वो कळसुबाई शिखर को चढ़ाने के लिए प्रोत्साहित किया और उनका वो सफल आयोजन हर साल होते रहेगा। और मैंने तो उनको।